हाय, हॅलो, नमस्कार. मी शोभा तुम्हा सर्वांची या नवीन रेसिपीमध्ये स्वागत करत आहे. आणि आज आपण मटण बिर्याणी आणि मटणाचा रस्सा आणि मटणाचं सुक्कं तयार केलेलं आहे, ते आज आपण बघणार आहे. तर असा नॉनव्हेज बेत आपण जेवणामध्ये तयार केलेला आहे. त्यामध्ये आहे मटणाचं कालवण, मटणाचं सुक्कं, भाकरी आणि मटण बिर्याणी आहे. तर खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण नॉनव्हेज बेत जेवणामध्ये तयार केलेला आहे. जेवण तयार करण्यासाठी मी पहिल्यांदा या ठिकाणी एक किलो मटण घेतलेले आहे. तर मुलांना बिर्याणी खायची होती आणि मला मटणाचं सुक्कं आणि पातळ असं दोन्हीही करायचं होतं. त्यासाठी मी आता पहिल्यांदा मटण शिजवून घेत आहे. मटण शिजवण्यासाठी मटणाला मीठ आणि हळद दोन्ही लावून घेत आहे. तर पहिल्यांदा आपण मटण कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. त्यामुळे मटणाचं सुक्कं, मटण बिर्याणी आणि पातळ रस्सा तयार करायला लवकर मदत होते. तर पहिल्यांदा मी मटण कुकरमध्ये शिजवून घेत आहे. तर त्यासाठी कुकर गरम करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये आता तीन पळी तेल गरम करून घेत आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये आपण दोन मीडियम साईजचे कांदे चिरून घेतलेले आहेत, ते टाकत आहे. कांद्यासोबतच थोडंसं मांदळ टाकून तेलामध्ये परतून भाजून घेत आहे. कांदा असा सतत परतून लालसर होईपर्यंत भाजून घेतलेला आहे. यामध्ये आता आपण मीठ आणि हळद लावून घेतलेले मटण टाकत आहे. मटण टाकल्यानंतरही आपल्याला सर्व एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. बारीक गॅसच्या आचेवरती आपण झाकण ठेवून पाच सहा मिनिटे मटण शिजवून घेणार आहे. खोबरे आणि अद्रक चिरून घेतलेले आहे आणि लसूण सोलून घेतलेला आहे आणि कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. यांचा आता आपण मसाला तयार करून घेणार आहे. झाकण ठेवून मटण आपण आतल्या आत वाफेवरती पाच सात मिनिटे शिजवून घेतलेले आहे. यामध्ये अजून आपण पाणी टाकलेले नाही. आता यामध्ये आपण गरम केलेले पाणी मटण शिजण्यासाठी टाकत आहे. पाणी टाकल्यानंतरही आपल्याला मटण एकत्र सर्व मिक्स करून घ्यायचे आहे आणि आता झाकण लावून चार शिट्ट्या आपण करून घेणार आहे. बिर्याणी तयार करण्यासाठी बासमती तांदूळ अडीच वाटी निवडून धुवून पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहे. काही खडे मसाले आपण घेतलेले आहेत, ते पाण्यामध्ये उकळून घेणार आहे. त्यामध्ये चार हिरव्या वेलच्या, एक मोठी वेलची, एक तमालपत्र, चार पाच काळे मिरे, पाच सहा लवंगा, चक्रीफूल, जावित्री असे मसाले घेतलेले आहेत, ते पाण्यामध्ये आपण उकळून घेणार आहे. मटणाला आपण चार शिट्ट्या करून मटण शिजवून घेतलेले आहे. आता या मटणाचे आपण मटण बिर्याणी सुकं पातळ असे तयार करणार आहे. मटण बिर्याणी तयार करण्यासाठी एका पातेल्यामध्ये मी आता तेल पहिल्यांदा गरम करून घेत आहे. तेल गरम झाले की यामध्ये आपण थोडेसे बटर चवीसाठी टाकलेले आहे, तेही आपण गरम करून घेत आहे. तेल आणि बटर गरम केल्यानंतर यामध्ये दोन मीडियम साईजचे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत, ते आता तेलामध्ये भाजण्यासाठी टाकत आहे. कांदा आपल्याला सतत असे परतून लालसर होईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा आहे. आता मी कांदा एका ताटामध्ये काढून घेत आहे. अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि खोबरे यांचा आपण मसाला बारीक करून घेतलेला आहे. त्यातील आता अर्धी वाटी मसाला तेलामध्ये टाकून मसाला भाजून घेत आहे. दोन तीन हिरव्या मिरच्या आणि दोन लाल मिरच्या त्याही तेलामध्ये टाकून परतून घेत आहे. सतत असे परतून मसाले आपण तेलामध्ये चांगले भाजून घेतलेले आहेत. यामध्ये आता काजू आणि बदाम टाकून तेही तेलामध्ये परतून घेत आहे.
यामध्ये एक चमचा गरम मसाला, एक चमचा लाल तिखट पावडर आणि बिर्याणी मसाला दोन चमचे टाकून सर्व मसाले तेलामध्ये चांगले परतून भाजून घेत आहे. शिजवून घेतलेल्या मटणातील अर्धे मटण काढून ते आता या सर्व मसाल्यामध्ये टाकून चांगले एकत्र परतून घेत आहे. तांदूळ आपण पाण्यामध्ये भिजत ठेवला होता, त्यातील आता पाणी काढून तांदूळ आपण आता या सर्व पातेल्यामध्ये घालत आहे. तांदूळ आपण सर्व मसाल्यामध्ये आणि मटणामध्ये चांगला एकत्र मिक्स करून घेत आहे. चवीनुसार मीठ टाकून आपण सर्व तांदूळ एकत्र मसाल्यामध्ये मिक्स करून घेत आहे. यामध्ये आता आपण दोन टोमॅटो उभे चिरून घेतलेले आहेत, ते टाकत आहे. टोमॅटोच्या फोडीही आपण तांदळामध्ये चांगले एकत्र मिक्स करून घेणार आहे. खडे मसाले उकळून आपण जे पाणी तयार करून घेतलेले आहे ते गरम पाणी आता बिर्याणी शिजण्यासाठी टाकत आहे. पाणी ओतल्यानंतरही आपल्याला सर्व तांदूळ आणि मसाले चांगले एकत्र मिक्स करून घ्यायचे आहेत. झाकण ठेवून आता बिर्याणी शिजवून घेणार आहे. आणि आता दुसऱ्या बाजूला मी मटण सुक्कं तयार करत आहे, त्यासाठी तेल गरम केलेले आहे आणि कांदा भाजून घेत आहे. अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि खोबरे यांचा मसालाही तेलामध्ये भाजून घेतलेला आहे. यामध्ये आता एक चमचा गरम मसाला, एक चमचा लाल तिखट पावडर आणि मटण मसाला एक चमचा आणि कांदा लसूण मसाला एक दीड चमचे टाकून परतून घेत आहे. चवीनुसार यामध्ये थोडंसं मीठ टाकत आहे. या सर्व मसाल्यामध्ये आता शिजवून घेतलेले मटण टाकून परतून घेत आहे. तर या सर्व मसाल्यामध्ये पाच मिनिटे मटण शिजवून अशा पद्धतीने आपण मटणाचं सुक्कंही तयार केलेलं आहे. मटण बिर्याणी आपण झाकण ठेवून शिजवून घेतलेली आहे. आता ती अजून एकदा परतून घेत आहे. आणि आता आपण गॅसवरती तवा ठेवून बारीक गॅसवरती पाच सहा मिनिटे बिर्याणी आतल्यात वाफेवरती शिजवून घेणार आहे. आता याच्यावरती आपण तळून घेतलेला कांदा पसरवून लावून घेत आहे आणि झाकण ठेवून आपण बिर्याणी पाच सहा मिनिटे मुरत ठेवणार आहे. मटणाचे कालवण तयार करण्यासाठी त्याच कढईमध्ये तेल गरम करून कांदा आणि मांद तेलामध्ये भाजून घेतलेला आहे. अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि खोबरे यांचा तयार केलेला मसाला तोही आपण तेलामध्ये टाकून भाजून परतून घेत आहे. मसालाही आपण तेलामध्ये तेल सुटेपर्यंत चांगला भाजून घेतलेला आहे. यामध्ये आता गरम मसाला, मटण मसाला, लाल तिखट पावडर आणि कांदा लसूण मसाला एक एक चमचे टाकून तेही सर्व परतून घेत आहे. यामध्ये आता आपण शिजवून घेतलेले मटण टाकून परतून घेत आहे. यामध्ये मटणाचे शिजवून घेतलेले अळणी टाकून गरम केलेले पाणी टाकून आणि चवीनुसार मीठ टाकून आता आपण मटणाचे कालवण शिजवून घेणार आहे.
मटणाचे कालवण शिजून अशा पद्धतीने तयार झालेले आहे. तर मटण आपण पहिल्यांदा शिजवून घेतले होते, त्यामुळे मटणाचे कालवण शिजायला जास्त वेळ लागत नाही. तर अशा पद्धतीने आपण मटणाचे कालवण आणि मटण बिर्याणी तयार केलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण जेवणामध्ये नॉनव्हेज बेत तयार केलेला आहे. तर आजची ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून जरूर सांगा. आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे मी पाठवलेली नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवरती पोच होत राहील. आणि रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.